स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
नमस्कार, मी किरण वाबळे. आपण आहोत राहाता शहरामध्ये. तर उद्यापासून राहाता शहरातील वीरभद्र देवताच्या यात्रा उत्सवाला सुरुवात होते. वीरभद्र देव व मायंबा देव या यात्रा उत्सवाला सुरुवात होते. आपण आज राहाता शहरातील वीरभद्र देवताच्या मंदिरामध्ये आहोत आणि या देवताची नेमकी काय आख्यायिका आहे ते आपल्या येथील जे वीरभद्र देवस्थानचे जे पुजारी आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
या देवताची यात्रा हनुमान जयंतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे प्रतिपदेला भरल्या जाते आणि हनुमान जयंती उत्सवसुद्धा वीरभद्र देवालय उत्सव ट्रस्ट हे साजरे करतात आणि नवनाथ मंदिरसुद्धा त्या ठिकाणी हनुमान जयंतीच्या दिवशी नवनाथांची यात्रा असती, त्या ठिकाणीसुद्धा गळेचा कार्यक्रम होऊन स्त्रिया साधारणतः 500 ते 1000 गळे लागतात नवनाथ मंदिरामध्ये. आणि त्या ठिकाणी नवनाथ मंदिरामध्ये रात्री 9 ते 12 या वेळामध्ये डफाचा कार्यक्रम व भंडाऱ्याचा महाप्रसाद आणि वैकाचा कार्यक्रम सालाबादप्रमाणे केला जातो. त्याचप्रमाणे प्रतिपदेला साधारणतः ग्रामदैवत वीरभद्र महाराज या देवताची व्याख्यायिका म्हणजे अशी, आपले राहता गावाचे कसारवाडी असे नाव होते आणि कसारवाडीनंतर आपले राहता कुणी येऊन राहायचं म्हणून असं राहता या गावचं नाव पडलेलं आहे. राहता या गावचे ग्रामदैवत वीरभद्र महाराज, या वीरभद्र महाराजांची यात्रा 13 तारखेला भरणार आहे. त्या यात्रेनिमित्ताने मोठा गणाचा उत्सव आणि गणाचा महाप्रसाद केला जातो. रात्री गळीचा कार्यक्रम साधारणतः महिला भाविक आपले नवसंकल्पासाठी आपल्याला कोणाला मूलबाळ होत नसेल, कोणाला काही संतती होत नसेल, असे नवस करतात, अनेक नवस करतात आणि त्या नवसाला पावणारी ही देवता आहे. ती देवता साधारणतः 1,500 ते 2,000 महिला सालाबादप्रमाणे गळीला गळी लागतात आणि पुरुषसुद्धा 1000 ते 500 गळी लागतात. अशी या देवताची व्याख्या आहे. आणि ह्या देवतेला गुळाची शिरणी, पुरणपोळीचा नैवेद्य आणि आरत्या वगैरे असे अर्पण केले जातात. अनेक भाविकांचे नारळ, प्रसाद, पेढा हा देवाला अर्पण केला जातो. ही देवता फार नवसाला पावणारी आहे. आणि रात्री गळवंती चालू असताना वायकाचा डफाचा कार्यक्रम होतो. रात्री पहाटे साधारण ते 6 ते 7 या दरम्यान वायकाचा कार्यक्रम होतो. त्या ठिकाणी 5 घागरी रांगेने मांडल्या जातात आणि त्याच्यावर पुढं पाण्याची विडे ठेवून पाण्याचे 5 गडे भरून त्या घागरीवर वीरभद्र देवताचा भगत 3 वेळा जाऊन आणि त्या घडे 3 वेळा गेल्यानंतर ते घडे खाली रिचवल्या जातात. खाली रिचवल्या गेल्यानंतर ज्या दिशेला आपलं पाणी जास्त होईल त्या दिशेला आपल्या पाऊस पाण्याची भविष्यवाणी व्याख्या आहे. अशी या देवताची व्याख्या आहे. आणि कोणाला सर्पडोस झाला किंवा काही झालं, कुणी सर्पडोस तर घंटीचा नाच जरी दिला तरी तो देव ही आपोआप माणूस एकदम सुजीवर येऊन क्लिअर होतो. अशी या देवताची.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.